मस्त गरमागरम टोमॅटो सूप. रंग बघा कसला भारी आलाय. रेल्वेमध्ये किंवा ट्रेनमध्ये प्रवास करताना तुम्ही असं सूप कधीतरी पिलंच असेल की नाही, अगदी तसंच लागतं. एकदम असं गरम गरम वाफाळतं सूप, असं पिल्यानंतर घशामध्ये आराम देणारं. करायला तर एकदम सोपं आहे. ते ट्रेनमधलं तर ठीक आहे आपण पितोच, पण त्याहीपेक्षा हे चवीला भारी लागतं. शिवाय हे आपण घरी केलंय त्यामुळे नक्कीच हायजेनिक आहे. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय, तुम्हाला समजलंय, मस्त गरमागरम क्रीमी असं टोमॅटो सूप. आणि हे सूप करायला एकदम सोपं आहे. पावसाळा संपून हिवाळा चालू झाला की आपण सूपचे वेगवेगळे प्रकार करायला सुरुवात करतो, कारण आपल्या शरीराला त्याची गरज असते. आपलं मन सांगतं आता सूप प्यायला पाहिजे बरं का. म्हणूनच आधीसुद्धा आपण बरेच सूपचे प्रकार दाखवलेत, आताही आपण करणार आहोत. तुम्हाला जर असेच वेगवेगळे सूपचे प्रकार बघायचे तर पटकन व्हिडिओला लाईक करा. ही रेसिपी एकदम पटकन होणारी आहे, त्यामुळं पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा सूपसाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आपण घेतलंय 2 ते 3 चमचे बटर, थोडीशी काळी मिरी, 1 तमालपत्र, 2 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, 1 इंच आलं पातळ कापून घेतलंय, 1 कांदा बारीक चिरून घेतलाय, थोडंसं बीट किसून घेतलंय, थोडंसं गाजर बारीक चिरलेलं आहे, 1 टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीरीची कोळी देठं लागतील, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 5 ते 7 चांगले पिकलेले टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत. सोबतच चवीसाठी लागेल 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ, 1 चमचा टोमॅटो केचप, अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि याला थिकनेस देण्यासाठी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. आणि वर आपण क्रूटॉन्स करतोय, त्यासाठी इथं आपण 4 ते 5 ब्रेड स्लाइस घेतलेत. ते भाजण्यासाठी आपल्याला थोडंसं बटर लागणार आहे आणि वरून सर्व करताना आपण फ्रेश क्रीम वापरतोय. तर पहिल्यांदा आपण कुकरमध्ये सगळं शिजवून घेतोय. तुम्ही पातेल्यात शिजवायचं तरी पण चालणार आहे. तर एकूण आपल्याला 4 चमचे बटर लागणार आहे, त्यातलं 2 चमचे बटर आपण आत्ता वापरतोय. तुम्हाला बटर वापरायचं नाहीये, तेल वापरलं तरी चालेल, प्रमाण कमी करायचं आहे तरी पण चालेल. आता आपण बटर थोडंसं वितळवून घ्यायचं. बटर हलकंसं वितळलं की यामध्ये घालूया तमालपत्र, काळी मिरी, अगदी 2 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या. या लसूण पाकळ्या घालायच्या किंवा जास्त वापरायचा लसूण तरी चालणार आहे. यामध्ये घालूयात आल्याचे काप आणि कांदा. आता आपल्याला कांदा आलं लसूण खूप जास्त परतायचं नाही, त्याचा क्रीमीनेस तसाच ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्याला याला मोठ्या आचेवरच अगदी हलकंसं मऊसर होईपर्यंत परतायचं आहे. त्यामुळेच बघा मी बटर खूप जास्त मेल्ट होऊन दिलं नाही. बटर थोडं मेल्ट झालं की लसूण, आलं, खडे मसाले आणि कांदा घालायचा, 2 मिनटं परतायचं. कांदा बघा असा छान मऊसर झालेला आहे.
आता यामध्ये आपण बाकीचं सगळं साहित्य घालू. किसलेलं बीट घालायचं आहे. बीट घालण्याचं कारण ते पौष्टिक तर आहेच, शिवाय रंग छान येतो. गाजर घालायचे, याने सुद्धा क्रीमीनेस छान येतो. टोमॅटोचा जो आंबटपणा असतो किंवा हलकासा उग्रपणा असतो तो कमी होतो. कोथिंबिरीची देठं घालूया, एकदम कोवळी देठं घ्यायची. त्याचसोबत यामध्ये घालूया टोमॅटोज. टोमॅटोज मी मुद्दामून बारीक चिरलेले आहेत, म्हणजे असे छान पटकन शिजले जावेत म्हणून. याला परतून घ्यायचंय. तुम्हाला बीटाचं प्रमाण, गाजराचं प्रमाण वाढवायचं असेल तरी पण चालणार आहे, पण खूप वाढवू नका. बरेच जण काय करतात, थिकनेससाठी यामध्ये उकडलेला बटाटासुद्धा घालतात किंवा बटाटासुद्धा याच्यासोबतच उकडून घेतात. याला मिसळून घेतलं. आता यामध्ये जाईल बेडगी मिरची पावडर, साखर. साखर घालण्याचं कारण टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स व्हावा म्हणून. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारण 1 टीस्पून मीठ घातलं. टोमॅटो केचप घालायचा. टोमॅटो केचप तुम्ही आत्ता घाला किंवा नंतर घाला, कसंही चालेल. आता गॅस मोठाच ठेवू, याला 2 मिनटं परतून घेऊ. तर 2 मिनिटं टोमॅटो मस्त परतलेले आहेत, रंग छान आलाय. आता यामध्ये जाईल पाणी. पाणी घालताना 1 ते 1.5 कप पाणी घाला. कुकरमधनं शिट्ट्या करणार आहोत आपण, त्यामुळं काय होईल, जास्त पाणी घातलं तर उतू येईल. 1.5 कप पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावून आणि याच्या 3 शिट्ट्या करू. तर कुकरमध्ये आपण जे काही शिजायला टाकलं होतं ते सगळं अगदी छान शिजलं गेलेलं आहे, मऊ मऊ झालेलं आहे. आता आपण काय करूयात, याला गाळून घेऊ. म्हणजे आपल्याला हे एक्स्ट्राचं जे खरभरीत रफ किंवा चोथा आहे तो नको आहे, आपल्याला छान मऊसूत सूप पाहिजे. तर इथं मी काय करते, एका भांड्यावर गाळणी ठेवली आहे, त्यामध्ये आपण याला काढूया आणि याला मॅश करून घेऊ. हे बघा, असं कलथ्याने वगैरे मॅश करा म्हणजे पटकन मॅश होतं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला पूर्ण गार करा, यातले हे खडे मसाले काढून टाका, म्हणजे तमालपत्र किंवा तुम्हाला वाटलं की आपण यामध्ये मिरी घातली ती काढा आणि मग मिक्सरला फिरवा. तर हे बघा, याला मी 2 मिनटं असं चांगलं मॅश करून घेतलं आहे. आता हे अजून सोपं जावं, सगळा पल्प व्यवस्थित गाळला जावा म्हणून आपण याच्यावर थोडं पाणी घालूया आणि याला पुन्हा असं चांगलं रगडून घेऊ. खरं तर याला मिक्सरमधनं करता येतं, पण मी का करत नाही सांगते. मिक्सरमधून केलं की टोमॅटोच्या बियासुद्धा बारीक होण्याची शक्यता असते आणि त्यामुळं मग एक कडवट चव किंवा एक हलका कडवट फ्लेवर सूपमध्ये उतरू शकतो. त्यामुळं मी असं गाळून घेते, म्हणजे याच्यातल्या बिया बिया वर राहतील आणि बाकी सगळा पल्प आपल्याला व्यवस्थित मॅश करून याच्यामध्ये घेता येईल. पाणी घालत घालत याला थोडं थोडं मॅश करूया. आणि हे घ्या, याला मी थोडं थोडं पाणी घालत घालत असं मॅश केलं. आता हे वर जे राहिलं आहे ते टोमॅटोचं साल आहे, त्याच्या बिया आहेत आणि अगदी एखाद दुसरा किंवा एक दोन असे आल्याचे तुकडे आहेत, थोडंसं गाजर आहे, ते पण बऱ्यापैकी आपण मॅश करून घेतलं आहे. थोडा चोथा शिल्लक राहतो, खूप राहत नाही. आणि खाली आपलं हे सूप तयार आहे. सूप तयार नाही, आता याला पुढे थोडंसं आपण उकळून घ्यायचं, काही वेळातच सूप तयार होईल. रंग पण मस्त आला आहे ना. आता हे सूप आपण गॅसवर चढवलं आहे. गाळत असतानाच यामध्ये मी बरंच पाणी घातलं आहे. हे बघा, इतपत पातळ आहे सूप. हे खूप घट्ट नसावंच, पातळच असलं पाहिजे.
पण तरीही त्याला थिकनेस द्यायचा. आता आपण गॅस चालू केलाय, यामध्ये घालायची काळी मिरी पूड, चवीपुरतं मीठ घालायचं. आपण मगाशी टोमॅटो शिजताना मीठ घातलं होतं, पण आता जास्तीचं पाणी वाढवलं आहे ना, त्यासाठी मीठ घालूया. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं छान मिसळलं. गॅस मोठा करू आणि याला एक मस्त उकळी आणू. तर हे घ्या, एक 5 मिनिटातच मस्त खळखळून उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर बघा सूपचा रंग खुलून आलाय, कारण सगळं छान शिजलं जातं ना त्यामुळं. आता आपण काय करूया, हे बऱ्यापैकी पातळ आहे, हे पातळ आहे, सूप पातळच असावं, पण थोडा एकसंधपणा द्यायचा आहे. त्यासाठी आपण काय करू, कॉर्नफ्लोअरची स्लरी करायची. 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, थोडं जास्त घेतलं तरी चालेल, जसं घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे. यामध्ये 2-3 चमचे पाणी घालायचं, याला मिक्स करूयात. गुठळ्या मोडून घ्यायच्या. स्लरी तयार झाली. दुसरीकडे सूप छान उकळतंय, याला एकदा ढवळून घेऊ. गॅस कमी करायचा आणि या उकळत्या सूपमध्ये आपल्याला ही स्लरी घालायची. याने काय होतं, या सूपला रंगही छान खुलून येतोच, शिवाय छान एक थिकनेस येतो. आता गॅस कमी ठेवू, याला चांगलं मिक्स करून घेऊ. स्लरी यामध्ये घातली. आता झाकण न ठेवता मंद आचेवर याला 4 ते 5 मिनिटं असंच उकळून घ्यायचं. आपलं सूप तयार होईल. तर जोवर आपलं सूप उकळतंय तोपर्यंत आपण क्रुटॉन्स करूयात. तर काय करूया, क्रुटॉन्सला खरं तर आधी काय करतात, ब्रेड आधी कापला जातो, छोटे छोटे तुकडे करतात आणि मग तळला जातो. पण आता काय आपण तळणार नाही आहे आणि तुकडेही करायला नको, कारण ते तुकडे भाजायला फार वेळ जातो. तर आपण ब्रेडला थोडंसं बटर लावून घेऊ आणि पॅन गरम करायला ठेवला आहे, याच्यावर हा ब्रेड ठेवायचा आणि दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर ठेवायचं. एक बाजू 2 मिनिटं, दुसरी बाजू 2 मिनिटं, गॅस एकदम कमी. आणि मग भाजून झाला की आपण याला कापून घेऊ शकतो. तर हे बघा, आपण याला छान असं क्रिस्पी भाजून घेतलं आहे. याला काढूयात आणि तुम्हाला जेवढे लागणार आहेत तेवढे ब्रेड स्लाइस आपल्याला असेच एक एक करून भाजून घ्यायचे आहेत, किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. फक्त त्याचे छोटे छोटे चौकोनी तुकडे करा आणि तळून घ्या. तर इथं मी 2च ब्रेड स्लाइस भाजून घेतलेत. हे बघा, छान कुरकुरीत झालेत, गार झाले की क्रिस्पी होतात. यांना आता कापून घेऊ. तर हे बघा, मस्त कुरकुरीत असे क्रुटॉन्स तयार झालेले आहेत. दुसरीकडे सूप पण उकळले, बघूया. आणि हे घ्या, आपलं हे सूप मस्त उकळलंय, रंग मस्त आलाय की नाही. जसं जसं हे उकळतं ना, रंग छान येतो बरं का. सूप तयार झालंय, एकदम पाणी पाणी नाहीये किंवा एकदम घट्ट नाहीये. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. जे रेल्वेमध्ये सूप मिळतं ना, ट्रेनमध्ये, ते अगदी याच कन्सिस्टन्सीचं असतं, फक्त रंग असा थोडासा ऑरेंज असतो. आपलं सूप तयार झालंय, गॅस बंद करूयात आणि याला गरमागरम सर्व करूया. तर हे सूप सर्व करताना मस्त बोलमध्ये गरम गरम सूप घ्यायचं, वरून थोडीशी फ्रेश क्रीम घालायची, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि त्याच्यासोबत वाटीमध्ये क्रुटॉन्स द्यायचे. जेव्हा पाहिजे तेव्हा ते क्रुटॉन्स सूपमध्ये टाकायचे आणि लगेच खायचे, म्हणजे ते थोडेसे भिजतात, कुरकुरीत लागतात, खूप भारी लागतात. त्यामुळे नक्की करून बघा. आता थंडी चालू होणार आहे किंवा चालू झालेली असेल, तर गरमागरम सूपचे वेगवेगळे प्रकार व्हायलाच पाहिजेत, कारण घशाला आराम देतात. हलकीशी काळी मिरी पूड आणि एकदम सगळं पौष्टिक पौष्टिक. नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.